Shinde मुख्यमंत्री होते तोपर्यंत शिंदे गटाचे काही आमदार हे बेफाम वाचाळवीर म्हणून प्रसिद्ध झाले होते. मात्र मागच्या काले गेल्या काही दिवसापासून शिंदे हे जवळपास मीडियामधून गायब झालेले आहेत. अशात सुद्धा कधी कधी आपला वाचाळवीराचा गुणधर्म ते दाखवायचं काही कमी करत नाहीत. आणि अशाच एक नाव असलेले शिंदे गटाचे वाचाळवीर म्हणजे बुलढाण्याचे आमदार Sanjay gayakwad. याच Sanjay gayakwad यांनी काल एका कार्यक्रमामध्ये भलतेच आपण वाचाळवीराचे सुद्धा महारथी आहोत हे त्यांनी दाखवून दिले. ते असं म्हणाले आहेत की या विधानसभा निवडणुकीमध्ये पंधराशे ते दोन हजार रुपये घेऊन काही मतदार हे विकले गेले आणि मला ज्यांनी मतदान केलं नाही आणि जे पंधराशे ते पाचशे ते हजार दोन हजार घेऊन ज्यांनी मतं विकली ते सगळे भाडखाऊ आहेत असं त्यांचं एक स्टेटमेंट आहे. एवढंच नाही तर ते भाडखाऊ नाही तर त्यांनी त्याला थेट वैश्याची सुद्धा उपमा दिली आणि तुमच्यापेक्षा म्हणजे एक अतिशय भयानक त्यांनी स्टेटमेंट केलंय, तुमच्यापेक्षा वैश्याचा रेट सुद्धा जास्त असतो. मतदारांची ही केलेली तुलना आहे. अर्थात असा दोनशे बत्तीस त्यांचे आमदार आले, त्या दोनशे बत्तीस आमदारांचं फळ हे महाराष्ट्राला अशा पद्धतीनं भोगावं लागणार आहे. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी येते की Sanjay gayakwad हे विजयी झालेले आहेत, तरी देखील ते असे स्टेटमेंट का देत आहेत हा खूपच इंटरेस्टिंग विषय आहे. याचं कारण असं आहे की बुलढाणा विधानसभा निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटाकडून जयश्री शेळके या मैदानामध्ये होत्या. ऐन वेळी त्यांना विधानसभेचं तिकीट udhav Thackeray यांनी दिलं. त्या अगोदर त्या जागेवर ठाकरे गटाकडून जालिंदर बुधवत यांचं नाव चर्चेत होतं. मात्र ऐन वेळी काँग्रेसच्या शेळके मॅडम ज्या आहेत त्या बंडखोरी करू नयेत यासाठी त्यांना udhav Thackeray यांनी आपल्या पक्षात घेतलं आणि त्यांना उमेदवारी दिली. आता Sanjay gayakwad यांचं लॉजिक असं आहे की त्यांनी म्हणजे Sanjay gayakwad असं म्हणतात की मी एक रुपया सुद्धा वाटलेला नाही. आता आपल्याला माहिती आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक पैशाचं वाटप हे कोणी केलं आहे, तर त्याचं उत्तर आहे महायुती. महायुतीमधील तीनही पक्षांना सर्रास अक्षरशः बेफाम पैशाचा पाऊस पडलेला आहे. तरी देखील ते असं म्हणतात की पैसे घेऊन मतदान करणारे हे वैश्यापेक्षा कमी रेटचे आणि ते सगळे भाडखाऊ आहेत. मुद्दा असा येतो की Sanjay gayakwad जिंकून सुद्धा अशा प्रकारचं स्टेटमेंट हे का करतायत, तर त्याची दोन महत्वाची कारणं आहेत. Sanjay gayakwad हे जिंकून जरी आले असले तरी टॉप थ्री कमी मतांना निवडून आलेले आमदार कोण असा विषय ज्यावेळेस येतो त्यावेळेस नाव येतं ते म्हणजे Sanjay gayakwad. कारण Sanjay gayakwad हे जेमतेम आठशे मतांना निवडून आलेत, म्हणजे हजार दोन हजारचं मताधिक्य सुद्धा त्यांना भेटलं नाही. आणि त्यांचा असा कयास होता की मी इतकी कामं केलेली आहेत, इतकी विकास कामं केलेली आहेत, इतकी पुतळे मी बांधलेले आहेत की मी किमान पंचवीस तीस हजार मतांनी सहज जिंकून येणार. मात्र udhav Thackeray गटाच्या जयश्रीताई शेळके यांनी त्यांना अक्षरशः नाकीनऊ आणलं.
आणि त्यामुळे सतत पत्रकार ज्यावेळेस त्यांचे इंटरव्ह्यू घेतात कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्यांना या प्रश्नाला फेस द्यावं लागतं की तुम्ही इतकं कामं केली, इतके विकास कामं केली, मग संजूभाऊ तुमचं असं काय झालं की तुम्हाला एक हजाराचा सुद्धा लीड घेता आला नाही आणि जेमतेम पाचशे सातशे मतांना तुम्ही निवडून आला. त्याचा राग त्यांच्या मनामध्ये अजूनही आहे आणि त्यामुळं ज्या ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलेलं नाही ते सगळेच भाडकाऊ आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण मुद्दा असा येतो की सर्वाधिक पैशाचं वाटप जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे शिंदे गट, भाजप आणि अजितदादा पवार यांचा पक्ष. परत दुसरा या ठिकाणी मुद्दा येतो आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा ज्याला आपण अंडरलाईन करायला पाहिजे. जर Sanjay gayakwad असं म्हणणार असतील की हजार पाचशे मतदान घेऊन दोन हजार रुपये मतं घेऊन जे मतदान करतात त्यांचा रेट हा वैश्यापेक्षा सुद्धा कमी त्यांची लायकी आहे आणि ते सगळे भाडकाऊ आहेत. हा जर निकष लावला तर मग लाडक्या बहिणींना तुम्ही कोणत्या नजरेने बघणार? एकीकडे EKNATH SHINDE असतील किंवा तुम्ही तिघही महायुतीतील पक्ष असं म्हणतात की आम्हाला लाडक्या बहिणींनी सटकावून मतं दिली, लाडक्या बहिणीला आम्ही जे काय महिन्याला पंधराशे रुपये दिले त्यामुळं आम्हाला लाडक्या बहिणींनी आम्हाला मतं दिली. याचा अर्थ काय होतो? याचा एकच अर्थ होतो की लाडक्या बहिणींनी आपली स्वतःची मतं ही फक्त पंधराशे रुपयात विकली. याचा अर्थ एकीकडे Sanjay gayakwad जर असं म्हणतील की ठाकरे गटाच्या जयश्रीताई शेळके यांनी पंधराशे रुपये, पाचशे रुपये किंवा दोन हजार रुपये वाटले आणि मतदारांनी त्यांना मतं दिली, ते सगळे भाडकाऊ आहेत, वैश्यापेक्षा त्यांची खालची लायकी आहे. असं जर असेल तर मग सरकारनं लाडकी बहिणीच्या नावाखाली पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी दिले आणि त्या बदल्यात आम्हाला लाडक्या बहिणीने मोठ्या प्रमाणामध्ये मतं दिली असं सरकारचं म्हणणं जर असेल तर मग पंधराशे रुपये घेऊन महायुतीतील तीनही पक्षाला मतं देणाऱ्या तुमच्या लाडक्या बहिणी तुमच्या नजरेत नेमक्या कोण आहेत हा मोठा विषय या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही पंधराशे रुपये देणार त्यावेळेस लाडक्या बहिणी मतदान करणार ते चालतं, मात्र दुसरं कोणी जर पंधराशे रुपये दिले आणि त्या बदल्यात जर मतदारांनी मतं दिली तर ते मतदार मात्र भाडकाऊ, असं कसं चालणार? आणि तसंही सर्वाधिक पैसा हा महायुतीनंच वाटलेला आहे. बाकी या Sanjay gayakwad आणि एकूणच त्यांच्या ज्या काही अनालिसिस आहे, त्यांचं जे लॉजिक आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.